Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत.
मला समर्थन देत गाडीला हात लावायचा नाही.
सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी जाहीर झाल्याच्या पार्श्वभूमीवर मतदारसंघात गावभेटीवर असताना त्यांच्या मोटारीवर काल रात्री हल्ला झाल्याची घटना घडली आहे. पंढरपूर तालुक्यातील सरकोली येथे मराठी आरक्षणाच्या प्रश्नावर तरुणांच्या जमावाने आमदार प्रणिती शिंदे यांची गाडी अडवून एक मराठा लाख मराठा अशा घोषणा दिल्या. कार्यकर्ते आक्रमक होत असताना पाहून प्रणिती शिंदे यांनी गाडी बाहेर येऊन माझ्या गाडीला हात लावायचा नाही असा इशारा दिला. आपल्यावर थेट हल्ल्याचा प्रयत्न झाला, परंतु बचावले. यात मोटारीचे नुकसान झाले. महिला आमदारावर हल्ला करणे निषेधार्ह असल्याची प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली. पंढरपूर तालुक्यात काही गावांना त्यांनी भेटी देऊन ग्रामस्थांशी संवाद साधला. याच तालुक्यात सरकोली येथे रात्री त्या आल्या असता तरुणांच्या जमावाने एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देत प्रणिती शिंदे यांच्या मोटारीवर हल्ला केला, परंतु यामध्ये आपण बचावल्याचं आमदार प्रणिती शिंदे यांनी सांगितलं.
काय झालंय तुमचं?
काय झालं म्हणजे?
माझ्या गाडीला हात लावला तर बघा.
नाही नाही लावू देत नाही, जाऊ दे.
मी गप्प बसते म्हणून.
गाडीला हात कसा लावला?
गाडीला हात लावला तर माझ्याशिवाय बघा.
नाही लावत नाही.
गाडीला हात लावला नाही. मला समर्थन देत
दिलं नाही, दिलं नाही,
गाडीला हात लावायचा नाही.
एक क्लिप दाखवा, एक क्लिप दाखवा.
तुमच्या समर्थाची एक क्लिप दाखवा.
आरक्षणाला तुम्ही समर्थन केलेलं एक क्लिप दाखवा. आवाज आमच्या गावात तुम्ही यायचं नाही म्हणजे
कशासाठी आलाय? हा? कशासाठी आला? आवाजाचं काय हा? कशासाठी आवाजाचं म्हणजे?
गाडी पडायला लावू नका.
कशासाठी आवाज म्हणजे? हा? लागला का लय दमदाटी करायला? हा? हा. आवाज काय वर? आवाज असला काय झालं? हा? अरे राग मराठा. हा?
गाडी फोडून टाकेन मग.
मत मागायला आला तर बघा मग. हा?
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त पंच्याहत्तर रुपये, चिकन आचार शंभर रुपये, चिकन खिमा शंभर रुपये, चिकन थाळी शंभर रुपये, राईस प्लेट साठ रुपये, पनीर मसाला साठ रुपये, पनीर टिक्का मसाला सत्तर रुपये, पनीर बटर मसाला पासष्ट रुपये, काजू करी सत्तर रुपये, अंडा बिर्याणी साठ रुपये, अंडा करी पंचेचाळीस रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंगमध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिलीसोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग.
आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता Mahi tiffins and dining, Huma medical समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क nine six three seven double seven seven eight one eight.